नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या खूपच जास्त व्हायरल होत असलेली अशी पार्टीवेअर डिझायनर साडी. तर ही जी साडी आहे ती सध्या इंस्टाग्रामवरती खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर ही जी साडी आहे ती मी Meeshoवरून अगदी कमी किमतीत ऑर्डर केलेली आहे. तर याची क्वालिटी मला कशाप्रकारे रिसीव्ह झालेली आहे आणि किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही या सर्व गोष्टी मी व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि या चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनेलवरती मी रोज नवनवीन ट्रेंडिंगमध्ये असणारे फॅशन रिलेटेड साड्यांचे, ब्लाऊजचे आणि मंगळसूत्रांचे याशिवाय बरेच वेगवेगळे ट्रेंडिंगमध्ये असणारे फॅशन रिलेटेड व्हिडिओज घेऊन येत असते, त्यामुळे प्लीज चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर मी ऑर्डर केलेली आहे यामधील ही पर्पल कलरची साडी. यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स अवेलेबल आहेत.
तर
ही जी व्हायरल साडी आहे ती मी Meesho ॲपवरून ऑर्डर केलेली आहे. तर Meeshoवरती सुद्धा या साडीची किंमत 600 रुपयांपासून स्टार्ट होते ते 1200 ते 1400 रुपयापर्यंत या साडीची प्राईस आहे. तर ही जी साडी आहे ती मला मिळालेली आहे 700 रुपयाला. तर ही जी व्हायरल साडी आहे या साडीची खासियत म्हणजे या साडीची बॉर्डर. या साडीची बॉर्डर बघू शकता, सुंदर अशी कटवर्क आणि बटरफ्लाय पॅटर्नमध्ये या साडीची बॉर्डर आहे. हा आहे साडीचा पदर. पदराच्या काठाला स्टोनवर्कमध्ये कटवर्क बॉर्डर आहे आणि स्टोनवर्कमध्येच बटरफ्लाय डिझाईन दिलेली आहे. संपूर्ण साडी ही प्लेन पर्पल कलरमध्ये आहे आणि साडीचा जो कलर आहे तो थोडासा फिरता टू टोन शेडमध्ये असा कलर आहे. आणि साडीचं जे फॅब्रिक आहे ते एकदम लाईटवेट शिफॉन फॅब्रिक आहे, एकदम सॉफ्ट आणि शायनी अशा प्रकारचं हे फॅब्रिक आहे. आणि याच्या बॉर्डरला तुम्ही बघू शकता हे जे स्टोन्स दिलेले आहेत हे चिटकवलेले आहेत, पण याची क्वालिटी चांगली आहे. आणि साडीचं जे फॅब्रिक आहे त्यावरती हलकंसं लायनिंग टेक्स्चर आहे. आणि हा आहे blouse piece, separate blouse piece दिलेला आहे. सेम साडीच्याच कलरमध्ये आणि फॅब्रिकमध्ये हा ब्लाऊज पीस आहे. शिफॉन फॅब्रिकमध्ये ब्लाऊज पीस आहे. पूर्ण प्लेन असा हा ब्लाऊज पीस आहे. प्लेन पर्पल कलरमध्ये साडीच्याच कलरमध्ये हा ब्लाऊज पीस आहे. आणि ब्लाऊज पीसच्या एका काठाला साडीच्या काठाला जशी बॉर्डर दिलेली आहे, कटवर्क आणि बटरफ्लाय स्टोनवर्कमध्ये बॉर्डर आहे, तशीच ब्लाऊजलासुद्धा बॉर्डर दिलेली आहे स्टोनवर्कमध्ये. साडीची आणि ब्लाऊजची क्वालिटी किमतीच्या मानाने योग्य आहे. मला तरी ही साडी किमतीच्या मानाने योग्य वाटली. तुम्हाला ही साडी किमतीच्या मानाने योग्य वाटली की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला सुद्धा ही व्हायरल बटरफ्लाय साडी खरेदी करायची असेल तर या साडीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.